लक्ष्मीनगर येथे रस्त्यावरती गतिरोधक केल्यामुळे दीपकआबा साळुंखे पाटील यांचे ग्रामस्थांच्या वतीने मानले आभार. सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर गावामधून जाणारा डांबरीकरणाचा रस्ता नवीन केल्यामुळे रस्त्यावरून वाहने जोरात चालवली जात होती. त्यामुळे लहान मुलांना, शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना व नागरिकांना धोका निर्माण झाला होता. त्यामुळे लक्ष्मीनगर येथील नागरिक चिंताग्रस्त होते. माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनी गावभेट दौरा आयोजित केला होता. त्यावेळी गावातील नागरिकांनी रस्त्यावरती गतिरोधक करण्याची मागणी दीपकआबा साळुंखे पाटील यांच्याकडे केली होती. त्यावेळी माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर गतिरोधक करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते. या आदेशाची दखल घेत काल लक्ष्मीनगर येथील रस्त्यावरती गतिरोधक केल्यामुळे माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांचे लक्ष्मीनगर ग्रामस्थांच्या वतीने कौतुक केले जात आहे. या घटनेमुळे सामान्य नागरिकांच्या प्रश्नाची माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील दखल घेतात हे आणखी एकदा सिद्ध झाले आहे.